नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय सण. सणांचा प्रभाव व्यक्ती आणि समाज या दोघांवरही होत असतो. सण आयुष्यातील रटाळपणा दूर करतात, आपापसातील वैर विसरून एकमेकांशी प्रेमाने वागण्यास शिकवतात. या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका.
आता गोलात उभे राहून
फळे निघाली फिरायला बालगीत घ्या. आता पैसे, मूल्य आणि व्यवहार समजावून सांगा. अक्षर ओळख, अक्षराचा आवाज आणि अक्षरांची जोडी लावा. आता मजेदार आकार काढा, त्यात रंग भरा, छाप काम करा. आता मला कसे वाटते भावना समजून घ्या आणि ओळखा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. बाहेर जाऊन लंगडी खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. घरच्या घरी घरगुती वस्तूंनी मार्केट तयार करा. खेळण्यांच्या पैशाने वस्तू खरेदी आणि विक्री करण्यास प्रोत्साहित करा. चला पाहूया बुधवार आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांच्या डोक्यावर हात फिरवत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून येस टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका.
आता गोलात उभे राहून
घड्याळात वाजला एक बालगीत घ्या. आता समान वस्तू पहा आणि तुलना करा. आठवडा आणि महिने, नावे आणि संबंधित गोष्टीवर चर्चा करा. आता नाट्यीकरण करून घ्या. कुटुंब, नातेसंबंध आणि व्यवसाय. स्पर्श करा, अनुभवा आणि ओळखा. वेगवेगळे स्तर समजून घ्या. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. बाहेर जाऊन शेपटी पकडा खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. भारताच्या विविध भागातील सणांशी संबंधित गोष्टी सांगा. या सणांबद्दल तुम्हाला काय वाटते असे प्रश्न विचारा. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे हात मिळवत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून येस मॅम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा.
ब्लॉक 2, खेळा आणि शिका.
आता गोलात उभे राहून.
हात आपले कशाला बालगीत घ्या. आता तापमान, अंतराची ओळख पहा, शोधा, तुलना करा आणि निरीक्षण करा. आता स्थान ओळख, जसे वर खाली फरक समजवा. आता मजेदार रेषा, सरळ आणि नागमोडी रेषा काढा. आता प्राणी, कीटक आणि पक्षी ओळखा आणि वर्णन करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. बाहेर जा आणि एका श्वासात कच्चा पापड पक्का पापड म्हणण्याचा खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया आणि वयोगटानुसार वर्कशीट घेऊया. घरी मजेदार खेळ. कागदाची घडी घालून विमाने आणि इतर वस्तू बनवण्यास प्रेरित करा. आज आपण सणांबद्दल जाणून घेतले. पालकांना सणांची माहिती मुलांना सांगण्यास सांगा. मुलांसोबत घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.